बरं हा
मी उभाच आहे. तिला विचारून घ्या, मुलगा पसंत आहे का?
काका काका लगन मोडी जाई मागे होय तू.
मुलगा तुम्ही नाही.
मी ये नवरदेव का तू ये?
हा खेडमा पसंत आहे का तुला?
हा चेडा
आओ दादा, तुम्ही कसं म्हणता, जे तुमची पसंत ती माझी पसंत.
अरे वा,
ती बी फापलाई जाईल ना तिला कुठे जाईल खरं.
बरं ढेवर इकडे या.
हा आता बोलली बस मुली.
हा बोलणी करून घ्या. बरं मी बंद करतो माईक.
हा बोला.
नवरदेवाच्या हातात काय देणार?
तू ना आत्मा पटी ते दिदे जो तू ना आत्मा जे सापडी ना ते दिदे जो.
आमचा मुलगा कधीच म्हणणार नाही मला मोठं पाहिजे का लहान, जे असेल.
बरं चालेल, मोठंच देऊ आपण.
हा हे बघा, आता मुलगा मुलगी एकमेकाला पसंत आहे.
काय ब्राह्मणाकडे जाऊ, तारीख वार काढून घेऊ.
कशाला तारीख वार, आपण एक काम करू, पुढच्या हप्त्यात लग्न करू, त्याच्या पुढच्या महिन्यात बसता, त्याच्या पुढच्या महिन्यात हळद.
मग चालेल चालेल. हा अरे का हो, एक एक महिना जर लेट होणार तर वर्षभर लग्न करणार.
अरे चालू द्या ना तो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं कुर्यात् सदा मंगल मोदुरी शुभ शुभ लग्न सावधान. होई गेला लगन.
अरे बापरे.
बापरे, तुम्ही असा एक एक दोन दोन महिना ना गॅप पाडशा तर मी आता मरीतच होतावलो. होय ना, होई गेला लगन.
ए ताई, अरे लहान होती रे माझी बहीण, लहान होती.
मला माहिती आहे ती लहान होती, तुम्ही मोठी कटा गेले.
अरे वेडा, श्रीमंत घराण्यातली मुलं रे, लहान लहान असताना आई वडील निघून गेले, बहिणीची जबाबदारी भावावर येऊन पडली.
बोलो
खरं आहे ते का नाही भाऊ का मला
मग भाऊ का हाय काय करी? अरे घालून घालून केवढी मोठी केली, खाऊ पिऊ घातलं की नाही?
कशाचे काय घातलं भाऊ? तुम्ही जा.
आता मी मोठी कर
हॅलो
ए ताई, अगं मी कोणाजवळ झोपणार ग?
हॅलो,
एखादी खर्जल कुत्री ते दोन तिले झाले एक दोन तुम्ही पाहिजे ना मला दोन चार लेकरे उद्या ते.
चला मुलींनो, कडुलींनो, हळद घेऊन या, हळद.
या या ग दांडावर.